तर आजपासून पूजा आणि मी लांब लांब झालो. तुम्हाला जे काही क्यू करत होत्या ना ताई माझ्या काही होत्या ना, ज्यांना पूजाची लय क्यू येत होती किंवा माझी चुकी वाटत होती की बाबा मी चुकीचा वाटत होतो, त्यांच्यासाठी खास खास व्हिडिओ आहे. तर रात्री आम्ही घरी गेलो आणि तेव्हापासून तोंड फुगवून जेवण काय बनवाना, जेवणा पण नंतर तिनं जेवण बनवला, पुन्हा जेवणा म्हणे माझ्या पप्पा वगैरे असतात आणि त्यांच्यासमोर मला जास्त बोलत नका जाऊ. मग कोण जरी असलं आणि काय जरी असलं तरी मी जास्त बोलू नको म्हणजे एवढं कितीतरी पब्लिक समोर लग्न केलं आहे मी आणि त्यांच्यासमोर बोलू नको म्हणजे लाज वाटतीन तुम्ही तुम्हाला बोलायचं वळण नाही. नाही ना, मला बोलायचं वळण नाही. हुला म्हणलं मग सरळ सरळ. मग सकाळी पुन्हा उठली आणि म्हणायला लागली मी कामाला वगैरे नाही येणार, तुमचं काही तोंड बंद राहत नाही, तुम्हाला माणसं कळत नाही ना काय नाही, आणि माझं मी अंतरानं राहणार आहे, मी कामाला येणार नाही. म्हणलं नको येऊ. पुन्हा बाबा बोलले संसार एकाच आहे का दोघाचा संसार आहे, असं तसं बोलल्यानंतर आली. हां, मग मी पण काही तिला चल बोललो नाही ना काय नाही, माझं मी आलो उठून. मग आली आणि पाती एकीकडं पकडली तिकडं. मी पण म्हणलं जाऊ द्या आता, किरण पशीच पात आहे पहिली आमच्या, सॉरी आमच्या किरण जावई, आमच्या जावईपशीच माझी पात आहे पहिल्यापासून. म्हणलं इथंच पकड म्हणलं आणि दोघं तोडू. तर नाही म्हणे माझ्या पप्पांकडं तिकडं तिची बहीण बाप ते आहेत ना तिकडं पकडणार आहे, जा म्हणलं. मग मग माझी भाची पण नाही निकिता, ती गेली माझ्या बहिणीकडं. म्हणलं ठीक आहे आपण जाऊया आणि मी दोघांनी मिळून इकडं पात पकडली. मग आले काय रे त्याने लक्ष राहू दे बाबा, चुरून व्हिडिओ काढावा लागतोय काय तर. ती म्हणजे गाडी मालक आहेत ना किरकिरी करतात ना. मग आम्ही दोघांनी पात पकडले, सगळ्याच पुढे आहे आम्ही. आणि आम्ही 1-2 तास जरी बसलो तरी त्या लोकांना ऐकणार नाही कामाला. मग तिनं वेगळीकडं पात पकडली तिकडं लांब, मी इकडं. मग आता तिला म्हणणार आहे, तिनं मला जेवायला वगैरे पण बोलवलं, नको बोलवत जाऊ, माझं मी खात जाईल किंवा मला वेगळं देत जा, माझं तुला पटत नाही तर तू माझ्याजवळ राहूच नको असं म्हणणार आहे सरळ. भांडणं माझ्या कंटाळा आला. मग भांडणाचा कंटाळा आलता तर मग रडत कशी काय होती आठवण करू करून. काल व्हिडिओ तिनंच बोलली ना. काय सांगत होती म्हण त्या मुकादमींना की ते असले की किरकिर करत्या, ती सवय होऊन गेली किरकिरीची, तर ते नाही त्यामुळं आठवण येते असं काहीतरी. पण मला खूप मस्त असा माझा एन्जॉय झाला खूप. मला आयुष्यात साधा मी सोलापूर आणि बार्शी आणि धाराशिव हे 3 शहर सोडून कुठं बाहेर गेलो नव्हतो. सोलापूरला पण जास्त नाही जाणं होत, जिल्हा असून देखील.
पण आज आपल्या कल्याणच्या दादामुळं मी एवढ्या लांब जाऊन फिरून आलो. हे सगळं शक्य कोणामुळं झालं? माझ्या दादामुळंच. Thank you Dadasaheb, धन्यवाद. <laughs> व्हिडिओ बघत असाल तुम्ही तर कॉल करा मला, मी समजून जाईल की तुम्ही व्हिडिओ बघितलाय कॉल केला तर. असं कसं काय नेमकं? मग मी असल्यावर का नीट राहत नाही? तुम्हाला वाटतंय ना तिचं मी चुकीचं आहे? काय मी काय तिला मारायलोय का काय करायलोय तिला? आता कामाला पण दोघाचा संसार आहे, चार पैसे आले काय दोघांनाच होणार आहे. कधी 500-700 हजरी पडती जोडीला, कधी 800 पडती. मग हे काय खायला लेकरं पण आहे ती घरात, 3 लेकरं, आम्ही दोघं आणि परत बाबा, आम्ही 5-6 जण राहतो. आई वगैरे काय मला त्यांचा नाही म्हणजे बघावं लागत, तिथे बहिणीकडं असते आई, त्यामुळं. काय मॅटर बहिणीकडं राहते म्हणजे माझी एक बहीण आहे, ती आहे विधवा. तर आई आणि बहीण ते राहतात अशा लय लांब नाही, जवळच आहे गावातच आपल्या. मग ते राहत्यात, येत्यात जात्यात, असं काय नाही. व्हिडिओ दाखवला नाही म्हणजे काय मी जात नाही किंवा त्या येत नाही असं नाही, पण त्यांना आवडत नाही व्हिडिओमध्ये, मग आम्ही काढत नाही व्हिडिओ. तरी दाखवेलच कधीतरी. माझा आज लय मूड ऑफ झालतंय. तिकडली पण आठवण येते मला दादांची वगैरे. आता आम्ही एवढं दिवस मिळून होतो तर कामात मनच लागत नाही, जावायचं पण मन लागना, बारका पोरग नाही ना, त्यामुळं ते बांधून घेऊ जावई बापू, परत बांधायला मला तर लय कंटाळा येतो.
घेऊ घेऊ.
माझं शरीर जाड आहे, वाकू वाटत नाही परत जास्त मुळ्या पडल्या की, त्यामुळे एकदम थोड्या थोड्या हायतवरच बांधून घ्यायचं. घरी स्टार्टर मोटरचा तो एक घोटाळा झालाय, काय काय करावं ना कसं करावं ना काय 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 सुचत नाही. पटकन लेकराला सापमनी चापट मारते, माझं डोकं हलतंय. मग लेकराला मला मारलं कुणी मला लय राग येतो. माझ्या लेकरांसाठी मी काय काय केलं माझ्या जीवाला माहिती. कुणी दुसऱ्यांना मारलं लय आग उठते असं माझ्या पोटात. बसू काय थोडा, बस <laughs> जावई बाप्पू बसा, खरंच बसा. ओ ओ जावई, मी लक्ष ठेव आ
मागून आलो की पुन्हा मागून आल्यावर पुन्हा लय अवघड होईल आपलं.
मी लक्ष ठेवतो की असा बघतो की इकडून कोणी आलं की लगेच सांगतो आलेत म्हणून.
पाणी पाणी पिऊ.
पाणी प्यायचं काय?
कोण लय पुढं, आमच्या पुढं गेले, आमच्या पुढं गेलेत ते. म्हणजे मुकादमीच्या लेवलला. इकडंच घेऊन ये जावई बापू, सॉरी, इकडंच घेऊन या जावई बापू. हे आवाजानं बोलायची सवय तुला लागना तरी. म्हणजे आम्ही बोलतो ना, त्या ज्यावेळेस आम्ही बोलतो त्यावेळेस आवाजावूनच बोलतो. ते पण मला मामा मामाजी असंच हाक देतात आणि मी पण त्यांना आरतुर नाही बोलत, पण शब्द सुटून जातो. लय भीती भीतीनं वागावं लागतंय, लोक आम्हाला लय किरकिर करतात म्हणून. तुम्हाला जीन्स पॅन्टमध्ये कसं काम करू वाटतंय? गरम नाही होत? मला तर नाही जमत.
नाईट पॅन्ट घातलं की ते घातल्यामुळे पण वाटत नाही.
मग तसंच ना, पातळ पातळ कपडा असावा असं वाटतंय मला. सावकाश प्या, घाबरल्यासारखं गट गट पाणी नाही प्यायचं. त्या दिवशी मी घाबरून असंच गटकन पाणी पिलो, निकिताला पण ठसका लागलेला. मुकादमी पाणी प्या. परत अजून त्यांना बोलून बसल्यावर मग बोंबलते. चला.